आणि आज पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश उद्या जो दिल्लीमध्ये एक कार्यक्रम होतोय जे एन यूमध्ये, त्याची माहिती आपल्यामार्फत MAHARASHTRAतल्या सगळ्या मराठी माणसांपर्यंत पोचावी यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आपल्या सगळ्यांनाच ज्ञात आहे की दोन महिन्यापूर्वी मी स्वतः दिल्लीला असताना जे एन यूमध्ये व्हिजिट केली होती आणि जे एन यूमध्ये व्हिजिट केल्यानंतर तिथल्या कुलगुरूंशी देखील मी चर्चा केली होती. कुलगुरूंशी चर्चा केल्यानंतर एक लक्षात आलं की सोळा वर्षापूर्वी MAHARASHTRA शासनानं मराठी अध्यासन केंद्रासाठी दोन कोटी रुपये त्या ठिकाणी जमा केलेले होते आणि त्यांची अजून तीन कोटी रुपयाची मागणी होती आणि मराठी भाषेचा मंत्री म्हणून ते तीन कोटी रुपये देण्याचा आम्ही निर्णय त्या क्षणी घेतला होता. पण तो निर्णय घेत असताना आम्ही त्यांना विनंती केली होती की त्या मराठी अध्यासन केंद्राचं नाव हे कुसुमाग्रज मराठी अध्यासन केंद्र ठेवावं अशा पद्धतीची मागणी केली होती. त्यांनी ती मान्य केली. आणि दुसरी गोष्ट अशी होती की माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी दहा कोटी रुपये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अध्यासन केंद्रासाठी वर्ग केले होते. मला सांगताना आनंद होतोय की उद्या पाच वाजता जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये दिल्लीला कुसुमाग्रजांच्या नावानं मराठी अध्यासन केंद्र सुरू होतंय आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर अभ्यास करण्यासाठी, त्यांच्या सगळ्या व्यक्तिमत्वावर अभ्यास करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र देखील जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये सुरू करण्याचा जो MAHARASHTRA शासनानं निर्णय घेतला होता त्याचा उद्घाटन सोहळा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी होतोय. यातली सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की आपल्या सगळ्यांना माझ्यापेक्षा जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी काय आहे याची सगळ्यांना कल्पना आहे आणि दिल्लीच्या तख्तावर मराठी भाषेचं अध्यासन केंद्र सुरू करणं हे मराठी माणसाच्या दृष्टीनं अतिशय अभिमानाचं आहे आणि ते पाऊल महायुतीच्या सरकारनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली टाकलेलं आहे. सांगण्याचा मतितार्थ एवढाच आहे की मराठी भाषेचं राजकारण करण्यापेक्षा मराठी भाषेला साता समुद्रापलीकडे जर नेता येणार असेल, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये मराठी पोचवायची असेल तर जे एन यू सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये अध्यासन केंद्र होणं हे गरजेचं होतं आणि त्या अध्यासन केंद्राचं उद्या उद्घाटन दिल्लीमध्ये मोठ्या समारंभामध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये मी तिथल्या कुलगुरू पंडित जे आहेत त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो.
त्यांनी खरं तर या सगळ्या गोष्टीला मान्यता दिली, जे एन यूमध्ये मला येण्याची संधी दिली आणि जे एन यूमध्ये जात असताना देखील मी माझा अनुभव सांगितला आहे की त्या युनिव्हर्सिटीमध्ये जात असताना पॉलिटिकल लीडरना किती स्वीकारतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण आनंदाची बाब ही ठरली की तिथं गेल्यानंतर MAHARASHTRAतले अन-, अनेक मराठी प्राध्यापक मला जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये जे एन यूमध्ये बघायला मिळाले, त्यांचं मराठीप्रती असलेलं प्रेम बघायला मिळालं. आणि कुलगुरू जरी, म्हणजे याचं उदाहरण मी म्हणून सांगतो, कुलगुरू जरी परराज्यातल्या असल्या तरी देखील त्यांचं मराठीवरचं प्रेम हे त्यांना भेटल्यानंतर माझ्या लक्षात आलं आणि त्यांनी देखील या सगळ्या प्रोसेसमध्ये पुढाकार घेतला. म्हणूनच उद्याचे हे दोन कार्यक्रम MAHARASHTRAच्या मराठी माणसाच्या निमित्तानं ऐतिहासिक ठरणार आहेत. अजून एक तिथे मी निर्णय घेण्याचा प्रयत्न केला होता, त्याच्यामध्ये देखील आम्हाला कदाचित उद्या परवा यश येईल. मी अशी मागणी कुलगुरू मॅडमकडे केली होती, जर जे एन यूमध्ये त्यांनी आम्हाला जमीन दिली तर त्या जे एन यूमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा MAHARASHTRA सरकारच्या माध्यमातून आम्ही उभा करू शकू, अशी विनंती केल्यानंतर त्याला देखील त्यांनी तत्वतः मान्यता दिलेली होती. त्याच्यामुळं उद्याचा कार्यक्रम हा MAHARASHTRAच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. मराठी भाषेवर अचानकपणाने राजकारण करणारे काही जी लोक आहेत त्यांना संदेश देणारा कार्यक्रम आहे की सरकार हे मराठीचं नाव घेऊन फक्त राजकारण करत नाही किंवा दुसऱ्याच्या मराठीच्या काढलेल्या मोर्चामध्ये सामील होत नाही, तर ते पूर्वीपासून मराठीचा आदर करते, मायबोलीचा आदर करते आणि म्हणूनच महायुतीच्या सरकारनं उद्याचा निर्णय घेऊन मराठी ही दिल्लीच्या तख्तावर आमची आरूढ झालेली आहे हे दाखवण्यासाठी अतिशय महत्त्वाचे हे दोन कार्यक्रम घेतलेत आणि त्याचं उद्घाटन या तिन्ही मान्यवरांच्या हस्ते होणार आहे.
तर आपण दोन कोटी रुपये तुम्ही दिले होते, तीन कोटी रुपयाची आवश्यकता होती. नेमकं कोणाच्या काळात होतं का ते तीन कोटी रुपये देण्यात आले नव्हते?
नाही, मुद्दा
ज्यांनी मराठीच्या नावाने अलीकडे मोर्चा काढला त्यांच्या काळात.
नाही नाही मी काय म्हटलं, ही पूर्वीपासून पूर्वी दिलेले सोळा वर्षापूर्वी दिलेले ते पैसे आहेत. त्यावेळी जे एन यूच्या कौन्सिलनं तशा पद्धतीचा पुढाकार घेतला नव्हता, पण ज्यावेळी दोन महिन्यापूर्वी त्या कुलगुरू मॅडमना भेटलो त्यावेळी त्यांनी सांगितलं की मराठीसाठी मी काहीही करायला तयार आहे, म्हणून त्यांनी त्या कॉन-, त्यांची जी काही कौन्सिल असते त्याच्यामध्ये तो विषय आणला. आमच्याकडे अजून तीन कोटी रुपयाची मागणी केली आणि ते तीन कोटी रुपये देखील देण्याचा निर्णय महायुतीच्या सरकारनं घेतला. त्याच्यामुळं सोळा वर्ष याच्यामध्ये काँग्रेसचा कालावधी होता असं मला वाटतं. त्या सोळा वर्षात का झालं नाही मला माहीत नाही, पण या सरकारनं, महायुतीच्या सरकारनं याच्यामध्ये पुढाकार घेऊन दोन्ही गोष्टी करायचा निर्णय घेतलेला आहे.
ती जमीन मिळते का त्या संदर्भात तुझी अपेक्षा?
ज्यावेळी मी दोन महिन्यापूर्वी त्यांना भेटलो त्यावेळी कुलगुरूंनी त्याला तत्वतः मान्यता दिलेली होती. पुन्हा एकदा आम्ही त्यांच्याकडे त्या पुतळ्यासाठी मागणी करू आणि मला खात्री आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जे एन यू मध्ये बनवण्यासाठी आम्हाला नक्की ते जागा देतील आणि त्यांनी जर जागा दिली तर त्याला जेवढे पैसे लागतील तेवढे MAHARASHTRA सरकार द्यायला तयार आहे.
किती जागा मागितली आपण?
राज्याचे
नाही, अश्वारूढ पुतळ्याला जेवढी लागेल तेवढी.
राज्याचे तिन्ही प्रमुख नेते उद्या दिल्लीमध्ये आहेत, त्यामुळे काही राजकीय चर्चा भेटीगाठी सुद्धा होणार आहे.
हे माझ्यापेक्षा चांगलं तेच तिघं सांगू शकतात.
सध्या सध्या महायुतीतील काही निवडक नेते अं, विरोधकांच्या रडारवर आहेत. वेगवेगळी वक्तव्य येत आहेत, विरोधाभासी वक्तव्य येत आहेत.
हे वक्तव्य करत असताना, कुठच्याही घटकाबद्दल वक्तव्य करत असताना त्यांना वेदना होणार नाही तशा पद्धतीची वक्तव्य केली पाहिजेत आणि ज्यांनी वक्तव्य केली आहेत त्यांचे त्यांचे नेते त्यांच्यावर कारवाई करायची नाही करायची हे ठरवतील.
राजीनामा घेतला जाणार आहे का? अशी पण चर्चा आहे. राजीनामा घेतला जाणार नाही कारण प्रत्येक जण
कोणाचा
माणिकराव कोकाटे यांचं
माणिकराव कोकाटे यांचा, कारण प्रत्येक जण मोबाईलमध्ये सध्या बघण्यामध्ये व्यस्त असतो. आता पण एक सूर जो आहे तो सगळ्या राजकीय नेत्यांचा आहे महा अं, महायुतीमध्ये
नाही, मुद्दा मोबाईलमध्ये बघण्याचा आहे की बोलण्याचा आहे?
बघण्याचा आहे. सगळे प्रत्येक जण व्यस्त असतो अशी चर्चा आता सुरू झाली.
नाही, पण माणिकराव कोकाटे यांचं कृषी मंत्री पद मकरंद पाटील यांना देऊन त्यांना मदत पुनर्वसन द्यायचं, असं खातेबदल करायचं काय चालू आहे का चर्चा?
एकतर मी एकतर मी एनसीपीत नाही आणि दुसरी महत्वाची गोष्ट की अजितदादांनी मला काही सांगितलेलं नाही, त्याच्यामुळे अजितदादाच उत्तर ते चांगलं देऊ शकतात.
आज राज्यपालांनी
तुमच्याही तुमच्याही अनेक मंत्र्यांवरती आरोप केलेले आहेत. तुमच्या अनेक मंत्र्यांवरती आरोप झालेले आहेत. संजय शिरसाट असतील, योगेश कदम असतील, या संदर्भात काही चर्चा झाली का?
दोन महत्वाच्या गोष्टी आहेत की परवा जो शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा, आमदारांच्या, खासदारांचा जो मेळावा झाला त्याच्यामध्ये आमचे पक्षाचे सर्वेसर्वा एकनाथ शिंदे साहेबांनी जो काही समज आम्हाला द्यायचा आहे तो योग्य पद्धतीनं दिलेला आहे. बाकीच्या पक्षांचं काही मला माहीत नाही.
आज तरुण भारतमध्ये संपूर्ण महायुतीतले आमदार आणि मंत्री यांच्या सगळ्या वागण्यावर टीका केलेली आहे, ही छबी खराब करतायत, तर असं वाटतंय का तुम्हाला करतायत त्या काही लोक छबी खराब?
राज्यपालांचं जे वक्तव्य आहे मराठीबाबत,
मी मगाशी त्याचं उत्तर दिलं ना की एखाद्या घटकाला, उदाहरणार्थ शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्याच्या जीवावर, ज्या बळीराजाच्या जीवावर आम्ही जेवतो त्या शेतकऱ्यांचा कधीही अपमान होणार नाही, अवमान होणार नाही याची दक्षता प्रत्येक पक्षाने घेतली पाहिजे. त्यांचा अवमान करण्याची कोण भूमिका जर घेत असेल तर समर्थन कोणच करणार नाही. त्याच्यामुळं कोण बोललं आणि काय बोललं याच्यापेक्षा हा नियम सगळ्याच पक्षांना लागू आहे.
अं, आता राज्यपालांनी जे मराठीबाबत विधान केलं आहे की तुम्ही तर मारलं तर मराठीत म्हणायचं का? यापूर्वी भगतसिंग कोश्यारी जे माजी राज्यपाल कुणी मला मारलं तर मी मराठीत बोलायचं का, मराठीत उत्तर देऊ का, असा प्रश्न त्यांनी केला.
नाही, काय बोलले? नाही, असं नाही बोलले ते. त्यांच्या वक्तव्याचं मला माहित मला जे माहिती येते त्यांच्या वक्तव्याचा अर्थ असा होता की कानपाडात मारल्यानंतर मराठी बोलू शकतो का, त्याच्यासाठी मराठी शिकली गेली पाहिजे आणि मराठी शिकायला वेळ दिला पाहिजे. मला जे बरोबर आहे ना, असं त्यांचं आहे. काय होतं की मराठी भाषा आहे ती जशी आपण वळवतो तशी वळते. भगतसिंग कोश्यारींनी काय बोललं होतं हा विषय वेगळा आहे, परंतु या राज्यपाल महोदयांचा अजून एक मी तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो. ज्या ज्या ठिकाणी MAHARASHTRA मध्ये ते कार्यक्रमाला जातात त्या त्यावेळी शक्यतो मराठीतनं भाषण करण्याला सुरुवात करतात आणि ते मराठी शिकण्याचा प्रयत्न करतायत, ही आपल्याला आनंदाची बाब आहे. त्यांनी असा कुठेही उल्लेख केला नाही की कानपाडीत मारल्यानंतर कसं असं त्यांचं म्हणणं असं होतं की मारल्यानंतर मराठी शिकवली जाणार आहे का, तर ती मराठी शिकवली गेली पाहिजे आणि ती शिकायला आम्ही तयार आहोत. आणि त्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं की राज्यपाल प्रत्येक कार्यक्रमाला गेल्यानंतर मराठीतनं भाषणाची सुरुवात करतात.
राजकीय विधानं केली जातात राज्यपालांकडून, अशी टीका विरोधक.
राज्यपालांनी अशी भूमिका व्यक्त केलेली आहे की इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट सफल होईल याच्यामुळे जे वातावरण सध्या MAHARASHTRA त होतं त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट, उद्योगमंत्री आहात, तुमचं यावरती काय मत?
काय केले याच्यामध्ये मी सकाळीच खुलासा केला की MAHARASHTRA मध्ये जे उद्योजक येतात परदेशातले, त्यांना तुम्ही इथे येऊन ताबडतोब पहिलीमध्ये मराठीमध्ये ऍडमिशन घ्या आणि अ आई शिका असं काही कुठेही कोणी सांगितलं नाही. मुद्दा मराठीचा काय आहे की MAHARASHTRA मध्ये जे तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष लोक राहत आहेत आणि त्यांना मराठी बोलता येत नाही, त्यांनी मराठी शिकलं पाहिजे. ज्यांचं डोमिसाईल सर्टिफिकेट MAHARASHTRAचं आहे त्यांना मराठी आली पाहिजे. आणि याच्यामध्ये वावगं काय? आणि उद्या जर राज्यपाल महोदय स्वतः मराठी शिकण्याचा प्रयत्न करतायत सहा महिन्यापूर्वी येऊन, तर उद्योजकांना देखील विनंती आहे की तुम्ही आल्यानंतर देखील तुम्हाला शक्य असेल तर मराठी शिका. पण मुद्दा काय आहे? मुद्दा खरं तर आपण थोडं बाजूला नेतोय. मुद्दा असा आहे की पहिलीपासून हिंदी अनिवार्य आहे की नाही याच्यावर मोठी चर्चा आहे आणि ती हिंदी अनिवार्य नाही हे सरकारनं अनेक वेळा सांगितलंय. त्याच्यावर डॉक्टर नरेंद्र जाधवांची आता कमिटी नेमलेली आहे, ती कमिटीतनं अहवाल आल्यानंतर पुढची कार्यवाही होईल.
उदयजी
या कमिटीचे या कमिटीचे बाकीचे मेंबर्स निवडले गेलेले आहेत का? त्यांच्या टर्म्स ऑफ रेफरन्स नरेंद्र जाधवांना दिले आहेत, पण आता तीन महिन्यात हा अहवाल मिळू शकेल का? कारण अजून बाकीच्या कमिटी मेंबर्स पण निवडले.
नाही, या समितीच्या बाबतीमध्ये डॉक्टर नरेंद्र जाधव साहेबांची मी काय बोललेलो नाही. मुख्यमंत्र्यांनी ही समिती नेमलेली आहे आणि त्यांना आवश्यक ती लोक त्याच्यामध्ये घेतील ते.
उदयजी, मध्यंतरी एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंच्या निवासस्थानी त्यांची सदिच्छा भेट घेतली होती. पुन्हा असा काही भेटीचा योग जुळवून आणतात का? आणि महापालिका निवडणुकांसाठी काही युतीला काही चालना मिळणार आहे का राज ठाकरेंसोबत?
नाही, मी एकदा याच ठिकाणी जेव्हा पत्रकार परिषद घेतली होती तेव्हा अनेकांनी सल्ला असा दिला होता की राजकीय बोलू नये, त्याच्यामुळे राजकीय बोलायचं नाही ना, बरोबर ते बघा, नाही बोलू नका म्हणून बोलायचं, बरं
बोलायचं बोलायचं पहिलं तुमच्या खात्याचं माहिती, नंतर मग राजकीय.
राजकीय बोलायचं
हो, बिनधास्त.
येस येस राजकीय
नाही म्हणून सांगितलं तर हा विषय ऐका ना, नाही म्हणून जर सांगितलं असतं तर हा विषय बाजूला गेला असता म्हणून म्हटलं, बाकी नाही. हा सांगा.
नाही, तेच पुन्हा एकदा भेट होते का एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांची आणि महापालिका निवडणुकांसाठी काही त्यांच्याशी युती करण्यासंदर्भात काही चालना मिळणार आहे?
होतील का?
राजसाहेब ठाकरेंशी अनेक वेळा मी स्वतः भेटलेलो आहे, तिथं कुठेही राजकीय चर्चा झाली नाही. शिंदे साहेब देखील ज्यावेळी राजसाहेबांना भेटले त्यावेळी मी स्वतः होतो. राजसाहेबांनी सन्मानपूर्वक त्यांना जेवणाचं निमंत्रण दिलं होतं, मी देखील तिथं जेवायला होतो. त्यामुळे तिथं देखील राजकीय चर्चा न होता वंदनीय बाळासाहेबांचे संघटना स्थापन केल्यानंतरचे अनुभव काय होते, त्यांनी कशा पद्धतीनं भाषणं केली, त्याच्यावर चर्चा झाली. आणि युतीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ते असं लपून लपून का भेटतील?
नाही, लपून नाही.
राजसाहेब आणि एकनाथ शिंदे साहेब एकत्र बसतील आणि त्याच्यावर निर्णय घेतील. अजून एक त्याच्यातला महत्वाचा भाग आहे मला भेटण्याचा, तर मी पुढच्या आठ दहा दिवसामध्ये परत खिचडी खायला जाणार आहे. त्याच्यामध्ये
देवेंद्र फडणवीस हे
करोनातली नाही,
सर्व खात्यांच्या खर्चावर मुख्यमंत्री फडणवीसांचा आता वॉच असणार आहे, अशी माहिती समोर येते. काय म्हणून
मग काय वाईट आहे त्याच्यात?
नियोजन विभागाच्या निधी वितरणाचा सर्व निधी.
विशेष नगरविकास विभाग जे आहे, जर कुठला निधी ट्रान्सफर करायचा असेल तर मुख्यमंत्री यांची मान्यता लागणार आहे, अशा प्रकारची माहिती समोर. इनडायरेक्टली नगरविकास विभागावरती मुख्यमंत्र्यांचं
नाही असं तुम्हाला वाटतं.
तुम्हाला काय वाटतंय?
कसं आहे, मगाशी सकाळी मला कोणीतरी एक प्रश्न विचारला की असा एक शब्द वापरला की नगरविकास खात्यामध्ये ढवळाढवळ केली. तर मी असं म्हटलं की त्या फाईलवर असं लिहिलंय का की मी नगरविकास खात्याच्या कामामध्ये ढवळाढवळ करण्यासाठी हे सगळे अधिकार माझ्याकडे घेतले आणि सही केली. माझं मत एवढंच आहे की तुम्ही जो अर्थ लावाल तो शेवटी पत्रकारितेतला आहे, त्याच्याबद्दल आम्हाला आदर आहे, पण कुठेही मुख्यमंत्री महोदयांनी हस्तक्षेप करण्यासाठी बाकीच्या खात्यांवर वॉच ठेवलाय असं मला अजिबात वाटत नाही.
उदयजी, काल देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त उद्धव ठाकरेंनी त्यांचं अभिष्ट चिंतन करताना कार्यपद्धतीचं विशेष कौतुक केलंय आणि दिल्लीतल्या त्यांच्या एकूण फ्युचर विषयी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. शरद पवारांनीही केलेल्या आहे, पण
नाही, शरद पवार साहेबांनी जे केलं त्याच्याबद्दल, कारण ते प्रत्येक विरोधातला असू दे, सत्ताधारी असू दे, त्यांना ते पत्र पाठवतात, त्यांच्याशी बोलतात, त्यांच्या वाढदिवसाला त्यांचं कौतुक करतात. हा त्यांचा एक राजकीय प्रवासातला अतिशय महत्त्वाचा भाग आहे. परंतु युबीटीच्या प्रमुखांबद्दल जे आपण बोललात, ते मला असं वाटतं की उशिरा सुचलेलं शाणपण आहे, कारण विधानसभेच्या अगोदर ह्याला मी संपवून टाकतो, एकतर हा राहील नाही तर मी राहील, आणि बाकीच्या भाषा मी काही बोलत नाही, अशा भाषा वापरल्यानंतर या वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत, हे आनंदाची बाब आहे, त्याच्याबद्दल काही दुमत असण्याचं काही कारण नाही. पण एवढे जर देवेंद्रजी फडणवीस साहेब चांगले होते, त्यांचं प्रशासन चांगलं होतं, तर त्यांना अडचणीत आणण्याचा का प्रयत्न केला होता, ह्याची उत्तरं देखील MAHARASHTRA ला द्यावी लागतील. देवेंद्र फडणवीस साहेबांचं प्रशासन जर एवढं चांगलं होतं तर वाईट शब्दामध्ये त्यांची हेटाळणी का केली होती, ते देखील MAHARASHTRA ला उत्तर द्यावं लागेल. देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं प्रशासन जर एवढं चांगलं आहे असं आता त्यांना वाटतंय, तर तू राहशील नाही तर मी राहीन हे कशाला बोलायला पाहिजे होतं. शेवटी मला असं वाटतं की आता मुख्यमंत्री ते झालेले आहेत, त्यांना भेटण्याशिवाय पर्याय नाही, त्यांच्याबद्दल चांगलं बोलण्याशिवाय पर्याय नाही, म्हणून कदाचित ते केलं असेल.
जवळीक साधण्याचा, राजकीय जवळीक साधण्याचा हा प्रयत्न वाटतोय. विधान भवनात तीन वेळा भेट झाली त्यांची, समोरासमोर आले. त्यानंतर त्यांनी बसायला पण जागा दिली तेव्हा अंबादास दानवे यांचा सेंटर होता, शेवटचा दिवस होता, त्यांनी सांगितलं की या आणि बसा.
बसायला जागा दिली म्हणजे युती झाली.
सामंत साहेब
चर्चा आहे की राजकीय जवळीक साधण्याचा प्रयत्न आहे.
आता मग आता आम्हाला पण भीती वाटायला लागेल ना, बाजूला बसला की युतीच झाली.
सामंत साहेब माझे दोन प्रश्न आहेत. एक चर्नी रोडच्या मराठी भाषा भवनचं काय झालं आणि तुमच्या काही मंत्र्यांची पी एस अजून नेमलेली नाही. तर या दोन.
मला असं वाटतं की पी एस असले काय नसले काय, जे एन यूचं अध्यासन केंद्र थांबलं नाही ना,
हे काय?
त्याच्यामुळे तो आमच्या प्रशासनाचा भाग आहे. त्याच्यामध्ये काय पी एस असला काय नसला काय, आता मला पी एस नको पी ए नको, मला एकट्यानंच काम करायचं असेल तर कोण ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. आणि चर्नी रोडचं काम पावसामुळे थोडं थांबलंय, पण ते काम सुरू झालंय.
शंकराचार्य यांनी पत्रकार परिषद घेतली छोटीशी, त्यांनी असं म्हटलंय की हिंदी राज्यभाषा ही आधीच घोषित केलेली आहे, त्याच्यानंतर दहा ते बारा वर्षानंतर आता मराठी राज्यभाषा घोषित करतात, असं त्यांनी विधान केलं.
नाही, मला माहित नाही त्यांचं विधान काय आहे, कारण त्याच्यावर अभ्यास करणं गरजेचं आहे. शंकराचार्यांच्या मी ज्या मुलाखती बघतो त्याच्यावर मी माझं मत प्रकट करणं कितपत योग्य आहे याचा आधी मी अभ्यास करतो जरा, कारण मी रोज मुलाखत बघतोय त्यांच्या, त्याच्यामुळे त्याचा अभ्यास करून मी बोलतो.
तर मागील काही घटनांमधून
कारण माझ्या एखाद्या वक्तव्यावरनं राईचा पर्वत व्हायला नको म्हणून. हा
दौंडमध्ये एका कला केंद्रात सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या भावाने गोळीबार केला, एक तरुणी जखमी झाली आहे, पण पोलीस कुठलाही तपास न करता दबावाखाली येऊन प्रकरण दडपताय. सत्तेचा तमाशा चालू आहे का असं वाटतंय का?
हा, काय चाललंय काय राज्यात?
मला वाटतं तुम्ही सकाळच्या तुमच्यावर सकाळच्या मुलाखतीचा एवढा प्रभाव आहे आणि तुम्ही पण तमाशा बिमाशा बोलायला लागले. काल ते कोटा बोलले, काल काय ते दिल्लीत हमीदाबाई असं बोलले, त्याचा परिणाम बघा किती होतोय. मला असं वाटतं की त्याच्याबद्दलचं एक कार्यकर्ता म्हणून मला जर मत विचारलं आणि असा प्रसंग घडला असेल तर तो मंत्र्याचा भाऊ आहे, आमदाराचा भाऊ आहे, खासदाराचा भाऊ आहे, पोलिसांना बघण्याची आवश्यकता नाही. त्यानं जर वेपनमधनं फायर केलं असेल आणि तरुणी जखमी झाली असेल, पोलीस कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर.
पोलीस कारवाई करत नाही तर दबावाखाली दडपशाही प्रकरण.
ते पोलीस कारवाई करत नसतील तर त्या पद्धतीमध्ये त्यांचे जे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत त्याच्यामध्ये लक्ष घालतील.
सर, हमेशा विवादों से घिरा रहा है जे एन यू, लेकिन जे एन यू में कल मुख्यमंत्री, दोनों मुख्यमंत्री आप खुद जाने वाले हैं, क्या कार्यक्रम होने वाला है?
अ, मेरे ख्याल से आपको सब अ, मेरे ख्याल से सहकारी लोगों को मालूम है कि दो महीने पहले मैं खुद जे एन यू के कैंपस में गया था और वहां मैंने वहां के जो कुलगुरु है उनसे विनती की थी, वहां एक मराठी भाषा का अध्यासन केंद्र हो, उसके लिए जो तीन करोड़ रुपए लगने वाले थे वो भी हम मराठी भाषा डिपार्टमेंट की तरफ से दे रहे हैं. और जो दस करोड़ रुपए माननीय एकनाथ शिंदे साहब ने दिए थे उसका छत्रपति शिवाजी महाराज जी के नाम से जो अध्यासन केंद्र है वो भी कल शुरू होने वाला है और उसका इनॉग्रेशन माननीय मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब और माननीय दोनों उप मुख्यमंत्री इनके हाथ से होने वाला है और ये फंक्शन बहुत बड़ा है.